What do you mean by rule of law? Rule of law म्हणजे काय? तर कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही, म्हणजे देशात प्रत्येक व्यक्तीला कायद्याच्या अधीन राहूनच वागावे लागते. मग तो सामान्य नागरिक असो की राजकारणी किंवा अधिकारी असो किंवा पंतप्रधान, सगळेजण कायद्यापुढे एक आहेत. मुख्य तत्त्वे काय सांगता येतील आता? सुप्रीमन्सी ऑफ लॉ, कायदा हा सर्वात वरचा आहे, प्रत्येकाने त्याचे पालन केलेच पाहिजे. सेकंड, इक्विटी बिफोर लॉ, म्हणजेच कायद्यासमोर सर्व समान, श्रीमंत असो वा गरीब, सगळ्यांनाच कायद्यापुढे समान न्याय. थर्ड पॉईंट आहे उत्तरदायित्व. सरकार आणि अधिकारी यांनाही कायद्याचे पालन करणे आवश्यक आहे. नेक्स्ट तत्व सांगता येईल प्रोटेक्शन ऑफ राईट्स, म्हणजेच हक्काचे संरक्षण. नागरिकांच्या स्वातंत्र्य, जीव आणि संपत्तीचे रक्षण कायद्याने केले पाहिजे. उदाहरण द्यायचं झालं तर जर एखादा मंत्री किंवा पोलीस अधिकारी कायदा मोडतो तर त्यांच्यावरही कारवाई केली जाते, जशी एखाद्या सामान्य नागरिकावर केली जाते. हेच म्हणजे Rule of Law, म्हणजेच कायद्याचे राज्य. आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये रूल ऑफ लॉचे तत्व कलम चौदामधून स्पष्टपणे दिलेले आहे. कलम चौदामध्ये कायद्यापुढे सर्व समान आहेत आणि सर्वांना समान कायदेशीर संरक्षण मिळाले पाहिजे. तसेच न्यायालयांना सरकारच्या निर्णयांची तपासणी करण्याचा अधिकार आहे, जेणेकरून कोणताही अन्याय होऊ नये. अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.